नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे ज्येष्ठा गौरी पूजन. तर गौरी पूजन असल्यामुळे आता प्रत्येक घरामध्ये म्हणा किंवा सगळ्यांच्याच घरामध्ये गौरीपूजन होत नाही किंवा ज्याच्या घरातील परंपरा असतील त्या पद्धतीने मग गौरीपूजन केले जाते. तर गौरीपूजन म्हटलं की 2-3 दिवस हा जो सण आहे तर गौरीपूजनाचे मग सेवा केली जाते म्हणा किंवा मग हा जो उत्साह आहे गौरीपूजनाचा तर सगळीकडे म्हणजे ज्यांच्या घरी आहे त्या घरामध्ये खूप मोठ्या पद्धतीने हा साजरा केला जातो. गोडाधोडाचा पदार्थ बनवलं जातं, फराळाचं बनवलं जातं, छान असं डेकोरेशन केलं जातं. तर ह्या दिवसाची जी सुरुवात आहे तर ज्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन होतं त्या दिवसापासूनच मग डेकोरेशनची तयारी केली जाते. कारण की काही भागांमध्ये 11 दिवसाचे गणपती असतात, मग 2 गौराया आणि मधोमध गणपतीची स्थापना केली जाते. तर काही भागांमध्ये 5 दिवसाचे गणपतीचं विसर्जन झाल्यानंतरच मग गौरायांची स्थापना केली जाते. त्यामुळे प्रत्येक भागांमध्ये ही जी पद्धत आहे, ही जी परंपरा आहे तर ही वेगवेगळ्या पद्धतीने मग हा जो सण आहे तर गौरीपूजनाचा साजरा केला जात असतो. तर आता प्रत्येकाला आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून मग आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की गौरीपूजन करत असताना आपल्याकडून कळत नकळत काही चुका घडत असतात, त्यामुळे मग आपल्याला वर्षभर काही ना काही अडचणींना सामोरे जावं लागत असतं. म्हणून मग आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी, माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये कृपा राहावी, कारण की जी आपण ज्येष्ठ गौरीचं पूजन करत असतो तर त्या गौरीचं पूजन आपल्याला वर्षभरातून एकच वेळा करण्याचा योग येत असतो. त्यामुळे ज्यांच्या घरी आहे गौरी पूजन त्या त्या महिलांनी म्हणा तर आजच्या दिवशी काही उपाय सेवा करणे महत्त्वाचे आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी असते की ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला पाहिजे तसं त्या मेहनतीला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये कोणत्या ना कोणत्या सतत अडचणी येत असतील, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, काही केल्यामुळे ह्या घरातील दारिद्र्य नष्ट होत नसेल तर त्यावेळेस मग महिलांनीच हा जो एक उपाय आहे एक नारळाचा, तर तो नारळ कुठे अर्पण करायचा आहे तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी हे प्रत्येकांना तर वाटत असते. घरामध्ये अडचणी येत असतील तर प्रत्येक महिला म्हणा काय ना काय सेवा करत असते, उपाय करत असते. तर म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, गौरीपूजनाच्या दिवशी मग काही उपाय सेवा केले तर मग काय होतं की घरात जर गौरी येणार म्हणजेच घरातील महिलांना यामुळे काय होतं की स्त्री खूप सारी अशी तयारी करावी लागत असते. आता हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता गौरीचं आगमन होणं म्हणजेच की आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचं आगमन होणं, म्हणून घराची साफसफाई म्हणा किंवा घरात सजावट, गोडाधोडाचे पदार्थ, डेकोरेशन हे सगळ्या पद्धतीने मग केलं जातं. आता काही ठिकाणी 2 दिवसाच्या गौराया असतात तर काही भागांमध्ये 3 दिवसाच्या असतात. पहिल्या दिवशी मग ज्या दिवशी गौरायांची स्थापना केली जाते त्या दिवशी मग भाजी भाकरीचा नैवेद्य बनवला जातो, दुसऱ्या दिवशी गोड बनवलं जातं, तर काही भागांमध्ये ज्या दिवशी गौरायांची स्थापना होते त्याच दिवशी गोडाधोडाचं नैवेद्य बनवतात आणि दुसऱ्या दिवशी मग गौऱ्यांचं विसर्जन केलं जातं. त्यामुळे प्रत्येक भागांमध्ये ही जी पद्धत आहे तर वेगवेगळी आहे. तर आता आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून मग हा जो दिवस आहे तर म्हणजेच की गौरायांचा तो दिवस सगळ्यात शुभ मानला जातो. मग आता प्रत्येकांच्या घरी तर गौरायांचे आगमन होतच असेल असे नाही, त्यामुळे बऱ्याच जणांच्या घरी गौरायांचे आगमन होत नाही. तर प्रत्येकांच्या घरी गणपती बाप्पाचे हे आगमन तर झालेच आहे. तर आता काही जणांच्या घरी 5 दिवसाचे गणपती बाप्पा असतात, तर काही जणांच्या घरी 7 दिवसाचे असतील, तर काहींच्या घरी 11 दिवसाचे असतात. तर त्यामुळे मग काय करायचं आहे, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. तर आता यामध्ये आपण जो उपाय करायचा आहे तर त्या करणार आहोत तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर हा उपाय इतका प्रभावी आहे की ते जर आपण हा उपाय केला तर कोणतीही आपली इच्छा असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी असेल तर ती इच्छा मग लगेच पूर्ण होत असते. म्हणून मग आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना मग काय करायचं आहे की लगेच इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ म्हणजेच की पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि म्हणजे घरून जात असतानाच एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला अगोदर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग मंदिरामध्ये जात असताना बेलपत्र घेऊन जायचं आहे. बेलपत्र पण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एक तांब्या भरून जल अर्पण केल्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि आपण जो नारळ घेऊन गेला आहे तर तो नारळ अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण केल्यानंतर जे पण काय असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. म्हणजेच की घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल किंवा आलेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरामध्ये कोणत्या ना कोणत्या सतत अडचणी येत असतील, घरामध्ये जी व्यक्ती व्यवसाय करते त्या व्यक्तीच्या व्यवसायामध्ये अडथळे निर्माण होत असतील किंवा घरामध्ये लक्ष्मी येते पण कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर निघून जात असेल, घरामध्ये स्थिर राहत नसेल, जे पण काय असेल तर ते सांगायचं आहे आणि त्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. भगवान शिवाच्या म्हणजेच की भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होईल. यामुळे काय होईल की आपण जर हा एक नारळ अर्पण केला शिवलिंगावरती तर भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. घरात आलेला जो पैसा आहे तर तो टिकत नसेल, सतत कोणत्या ना कोणत्या आर्थिक अडचणी येत असतील तर गौरीपुढे आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण गौरींचे पूजन करत असतो तर त्यावेळेस आपल्याला एक नवीन झाडू आणायचा आहे आणि नवीन झाडू आणून मग तो काय करायचा आहे की देवी पुढे हा जो झाडू आहे तर ठेवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, हा झाडू तिथे ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही मंदिरामध्ये म्हणा किंवा देवीचं जर मंदिर असेल तर मग तिथे ठेवायचं आहे. आता देवीचं असेल मंदिर किंवा मग तुमच्या घरी जर गौरायांची स्थापना केली नसेल तर तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये पण हा जो झाडू आहे तर हा झाडू तिथे ठेवू शकताय. आपण जर मंदिरामध्ये झाडू जर ठेवला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी येते, म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये करायचा आहे. आता घरातील लक्ष्मी टिकून राहण्यासाठी म्हणा किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. कारण की गौरीपूजन जे आहे तर माता लक्ष्मीचंच पूजन केलं जात असतं आणि आपण तुळशी मातेला एक माता लक्ष्मीचंच रूप मानत असतो, म्हणून मग तुळशी मातेजवळ आपल्याला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक लवंग टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आता हा दिवा लावत असताना आपण तुळशी मातेजवळ तर दररोज दिवा प्रज्वलित करत असतो, पण आजचा जो दिवा आहे तर तो पंतीमध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये काय करायचं आहे, कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मग स्वास्तिक काढल्यानंतर त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. कारण की तांदूळ जे आहेत कोणतेही शुभ कार्यासाठी म्हणा किंवा कोणतेही चांगल्या कार्यासाठी आपण तांदूळ घेतल्याशिवाय कोणतीही पूजा म्हणा किंवा कोणतीही सेवा उपाय पूर्ण होत नाही, म्हणून मग आपल्याला त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. आणि जी आपण पंती घेणार आहोत तर ती पंती पण आपल्याला स्वच्छ घ्यायची आहे, अशी काळवंडलेली वगैरे न घेता. आणि ती जी पंती आहे तर त्यामध्ये मग आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ह्या वस्तू पण आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यामुळे काय होईल की माता लक्ष्मीला जे लवंग आहे ते सगळ्यात जास्त प्रिय असतं, घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी म्हणून मग हा असा एक दिवा आपल्याला आजच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. आणि यामुळे काय होतं की आपण हे जे उपाय आहेत तर हे उपाय केल्यामुळे पण आपल्या घरातील ज्या पण कोणत्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात, घरातील दारिद्र्य नष्ट होते. अशी कोणतीही व्यक्ती नाही की त्या घरामध्ये दारिद्र्य नाही किंवा घरामध्ये कोणत्या अडचणी नसतील. पैसा असो किंवा नसो तरी पण घरामध्ये जे इतर दोष असतात, इतर अडचणी असतात तर त्या कोणत्याही मार्गाने म्हणा किंवा कोणत्याही सेवा उपाय केल्यामुळे ज्याप्रमाणे लवकर बरे होत नाही तसेच मग आपण आपल्याला काय करायचं आहे, असे जे उपाय आहेत तर आपल्याला प्रत्येक तिथीच्या दिवशी म्हणा किंवा इतर दिवशी उपाय सेवा केल्या तर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, घरातील दारिद्र्य नष्ट होते, घरातील सगळे अडचणी दूर होतात. म्हणून मग हा एक जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.